प्रेरणा म्हणजे आपल्याला फक्त आता खेळायला गेल्यावर तिथंच आपल्याला दाखवायचं असते की आपला राग जे काय असेल ते आपण किती दिवस आपण कष्ट केलेत बाबा, आपल्याला खेळ ती फायनल कुस्ती आपली तिथं असते. प्रशिक्षणाशिवाय आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, आता म्हणजे शिक्षणामध्ये जसं आपल्याला शिक्षक पण महत्त्वाचे आहे, तसं म्हणजे खेळामध्ये पण प्रशिक्षण आपल्याला महत्त्वाचे आहे. कमीत कमी गावापासून मी एक 14-15 वर्ष मी लांबच राहिलेलो आहे. म्हणजे कधी असं कार्यक्रमाला काही मला जाता नाही आलं. आता पुण्यात आलं तेव्हा पहिल्यांदा मी रडलो होतो, तालमीत मला करमत नव्हतं. आणि ज्या टायमिंगला मी ते मेडल घेतलं तर ते 55 वर्षानंतर, जे की आपले गणपत हिंदकेसरी गणपत आंधळकर असतील, दीनानाथ सिंग असतील, त्यांच्यानंतर नाही महाराष्ट्राला 55 वर्षानंतर मी हेवी वजन गटात सिनियर नॅशनलला गोल्ड मिळवून दिलं होतं. आता मी तसं 2017पासून महाराष्ट्र केसरीला खेळलो होतो, परंतु पहिल्याच महाराष्ट्र केसरीला मला इंजुरी झाली होती, पायाची लिगामेंट तुटली होती. 2021 साली परत शोल्डरचं ऑपरेशन झालं होतं. ही दोन पायाची भिंत आहे, कुस्तीमध्ये काही पण डाव झाला तर काही पण होऊ शकतं. प्रत्येक खेळाडू हा मेहनत करून आलेला असतो, त्यामुळे कोणाला कमी लेखायचं नसतं. थोडं काय काही जण बोलायला मला भीतात, पण तसं नाही. जेव्हा माझ्या संग ओळख होती ना तेव्हा त्यांना कळतं की बाबा शिवराज काय आहे ते.
नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे लाडके कुस्तीपटू Shivraj Rakshe sir. Hello sir.
Hello, नमस्कार.
AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी दिव्या तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार मॅडम.
अर्थातच आम्ही सगळी आमची संपूर्ण टीम AGCची तुमची खूप वाट बघत होतो. मला वाटतं महेंद्र गायकवाड यांचा एपिसोड रिलीज झाल्यानंतर आम्हाला खूप साऱ्या लोकांचे रिप्लाय झाले की शिवराज राक्षे यांनासुद्धा बोलवा, आणि मला वाटतं आता अर्थातच आमचे प्रेक्षक खूप खुश होणार आहेत. काय एवढं सगळं फॅन्सचं प्रेम, काय वाटतंय?
आता जनतेचा आशीर्वाद आहे, त्यांचे प्रेम आहे माझ्यावरती, त्यामुळे ते असंच प्रेम असं राहू द्या माझ्यावरती. आणि आज त्यांच्या आशीर्वाद प्रेमामुळे मी आज इथपर्यंत पोचलेलो आहे, त्याचा मला खूप अभिनंदन म्हणजे अभिमान वाटतो त्याचा.
क्या बात आहे सर. कुस्ती जेव्हा निवडायचं असं ठरवलं तेव्हा तुम्हाला जबरदस्ती कुणी तालमीत पाठवलं का तुमच्या स्वइच्छेने तुम्ही कुस्ती निवडली की आता खेळायची आणि यातच करायचंय?
नाही, आमचे आजोबांपासून ही कुस्तीची परंपरा चालू आहे. आजोबा पैलवान होते, त्यानंतर वडील पैलवान होते, पण आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळं वडिलांना काही तालमीत जाता नाही आलं. मग त्यामुळं त्यांनी मला तालमीत टाकायचा निर्णय घेतला आणि मग मी या क्षेत्रात वळालो.
मला वाटतं जेव्हा तुम्ही पुण्यात आलात तेव्हा तुमचा पहिल्या दिवशी तुम्ही रडला होतात, तर ते सुरुवातीच्या दिवसांबद्दल.
आता पुण्यात आलं तेव्हा पहिल्यांदा मी रडलो होतो, तालमीत मला करमत नव्हतं. पण नंतर त्यानंतर मला करमावं म्हणून मला माझ्या भावाला, मोठ्या भावाला माझ्याजवळ ठेवलं होतं. तो माझ्याजवळ 8-10 दिवस राहिला होता. आणि वडिलांनी सांगितलं होतं की आपल्याला ह्या क्षेत्रातच करिअर करायचं आहे. आणि लहानपणापासून पण आवड होती. वडील घरीच मेहनत घ्यायची माझी पण, ते पण स्वतः मेहनत करायचे, त्यामुळे ती कुस्ती क्षेत्राची आवड होती. आणि हळूहळू ती आवड अजून जास्त निर्माण होत गेली. आणि मग ह्या क्षेत्रातच मग मी निर्णय घेतला.
कसा होता तालमीतला पहिला दिवस,
पहिला दिवस तर काय जास्त म्हणजे <laughs> आठवते, आता करमत नव्हतं मला जास्त, कारण कधी मी लहानपणापासून आईपासून कधी लांब राहिलंच नव्हतो.
आठवतोय का?
म्हणजे माझ्या मामाचं गाव जवळ असलं तरी मी त्या कधी तिथं पण नव्हतो राहिलेलो, म्हणजे आईपासून कधी लांबच राहिलो नव्हतो. त्यामुळे जरा थोडं डिफिकल्ट होतं, करमत नव्हतं, आठवण येत होती घरच्यांची. परंतु म्हणलं ह्या क्षेत्रात आपण गेले, आपल्याला ह्या क्षेत्रातच काहीतरी करायचं, त्यामुळं थोडं सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि फक्त ह्या क्षेत्राकडेच लक्ष दिलं.
मग तो प्रवास कुस्तीचा सगळा सुरू झाला आणि जेव्हा शिवराज राक्षे हे नाव गाजायला लागलं आणि जेव्हा तुम्ही पहिली स्पर्धा जिंकली तेव्हा काय भावना होत्या? म्हणजे तो दिवस आठवतोय का जेव्हा शिवराज राक्षे हे नाव गाजायला लागलं?
आता मी तसं 2017पासून महाराष्ट्र केसरीला खेळलो होतो, परंतु पहिल्याच महाराष्ट्र केसरीला मला इंजुरी झाली होती, पायाची लिगॅमेंट तुटली होती, त्याच्यामुळं काय बराच तो खडतरकार होता. त्याच्यानंतर 3 ऑपरेशन झाली होती माझी. 2021 साली परत शोल्डरचं ऑपरेशन झालं होतं. महाराष्ट्र केसरी खेळायचं होतं ऑपरेशन झाल्यानंतर, तयारी पण तशी चालू चालली होती आणि त्यानुसार तो दिवस उजाडला. आणि म्हणजे 10-15 सेकंद मला समजतच नव्हतं की मी स्वप्नच बघतोय असं वाटत होतं की मी खरंच महाराष्ट्र केसरी झालोय का नाही असं.
पहिल्या पहिल्या महाराष्ट्र केसरीच्या वेळी
ज्या टायमिंगला ती कुस्ती झाली चितपट महेंद्रसोबत होती फायनल, त्या टायमिंगला म्हणजे मला असं वाटत होतं की मी स्वप्नच बघतोय. ज्यानंतर मग लोकांनी त्या ठिकाणी मला उचलून घेतलं, तेव्हा मला वाटलं की मी झालोय आज महाराष्ट्र केसरी.
कुठे झाली होती ती पहिली स्पर्धा जी झाली होती ती? पुण्यात.
कोथरूडला पुण्यामध्ये.
आणि मग त्यानंतर जेव्हा शिवराज राक्षे गाजायला लागले तेव्हा कुटुंबातल्या काय भावना होत्या सगळ्यांच्या, वडिलांच्या, आईच्या?
वडिलांचं त्यांचं पण स्वप्न होतं बऱ्याच दिवसापासून. आता महाराष्ट्र केसरीचं म्हणजे पैलवानकी क्षेत्रात आलं की पैलवानाचं पहिलं पैलवानाला विचारलं ना तुम्हाला काय व्हायचं, तर तो लहान मुलगा पण सांगतो की मला महाराष्ट्र केसरी व्हायचे. हे आता प्रत्येक म्हणजे पैलवानाचं स्वप्न असतं आणि त्यांचं स्वप्न सत्यात साकार झाल्यामुळे त्यांना पण अभिमान होता आणि खूप आनंद होता त्यांना पण.
मला वाटते तुमच्या घरात सुद्धा कुणीतरी आहे आता दुसरा शिवराज जो कुस्तीसाठी छोटा आहे, तो चांगली तयारी करतोय.
हा मोठ्या भावाचा मुलगा आहे, छोटा आहे तो, आता 3.5-4 वर्षाचा आहे.
आम्ही खूप ठिकाणी पाहिलं,
अजून दुसरा एक छोटा 1.5 वर्षाचा आहे. ते दोघं पण प्रॅक्टिस करतात घरीच.
खूप लहान आहेत.
हां हो, लहान आहेत ते.
आणि ती सर, या जेव्हा तुम्ही तालमीत रोज प्रॅक्टिस करता आणि कुस्तीपटूंचं एक डेली रुटीन ठरलेलं असतं, पण या सगळ्यातून कधी मूवीला, ह्याला जाता का, म्हणजे फिरायला या सगळ्या गोष्टी करायला कधी?
फिरणं तर मला कधी म्हणजे फिरायला जास्त कधीच भेटलं नाही मला.
कुठे कुठे गेलात आतापर्यंत तुम्ही फिरायला?
नाही, फिरायला जास्त गेलोच नाही मी. आत्ता आत्ता महाराष्ट्र केसरी झाल्यापासून मी फिरायला गेलो, नाहीतर मी तालमीची पायरी म्हणजे फक्त मी तालमीला रनिंगला बाहेर पडलो तर जास्त जात होतो, नाहीतर मी तालीम सोडतच नव्हतो. तालीम आणि प्रॅक्टिस ह्या दोन गोष्टी होत्या.
पण कुठे गेलात फिरायला? मूवी कोणता पाहिलाय का तुम्ही?
मूवीजला आता आपला ते सगळ्यात आधी मी मूवीज शो पाहिला होता आपला, काय याचं नाव, जो भाग मिल्खा भागचा, तो मूवीज पाहिला होता मी स्टार्टिंगला. पहिल्यांदा पुण्यात मी थिएटरमध्ये तो मूवीज पाहिला होता.
काय ते मूवी बघून तुम्ही काय इन्स्पिरेशन घेतलं का तेव्हा?
हा, त्यानुसार थोडं मूवीजमध्ये दाखवलं पण होतं, जे मिल्खा सिंगची जी जी रिअल लाईफवर जी स्टोरी, त्यानुसार त्यांनी किती कष्ट केले होते बाबा, त्या तिथपर्यंत किती पोचण्याचा त्यांचा खडतर प्रवास होता.
हो, बरोबर.
त्या गोष्टीमधनं जरा थोडं इम्प्रेशन भेटलं आपल्याला की आपण पण ह्या गोष्टी केल्या पाहिजे, तरच आपल्याला आपलं ध्येय साध्य करता येतं. त्यानुसार मी ते फॉलो करत गेलो आणि आज या ठिकाणी पोचलो.
क्या बात है. कुस्तीपटूचं एक डेली रुटीन काय असतं, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते दिवस संपेपर्यंत एका एका कुस्तीपटूचं काय काय असतं सकाळपासून?
सकाळपासून 4:30 वाजता सर्वजण उठतात मुलं. त्यानंतर फ्रेश होऊन 5ला लाईनअप असते, सपाट्या असतात, रनिंग असते.
सपाट्या म्हणजे काय असतं नक्की ते सपाट्या?
<laughs> म्हणजे सपाट्या म्हणजे आता येणार म्हणजे दंड बैठक दोन्ही पण त्यात त्यात गिनले जातात नाही का. म्हणजे दंड पण मारता येतो आणि बैठक पण मारले जातात. ते सपाट्या हा आपला प्राचीन काळापासून एक व्यायाम आहे कुस्तीतला, ते असतात. त्यानंतर ना मग हाऊ तोडायचं असतं आणि रशी चढायची असती, रनिंग असती, रनिंग नंतर ना टेक्निक प्रॅक्टिस असते. त्यानंतर मग आपला खुराक पाणी असतं, जो नाश्ता बिष्टा जो असतो तो तालमीमध्ये.
तुमचा खूप जवळचा एक मित्र आहे आणि खूप आम्ही त्याच्याबद्दल ऐकलंय, तो जीवलग मित्र आहे तुमचा आणि तुमच्याकडूनच त्याचं नाव आणि अर्थात तो सुद्धा खूप खुश होईल, तर त्याच्याबद्दल आम्हाला मैत्रीविषयी सांगा.
तर मग इथं 3-4 दोस्त आहेत माझे आता जवळ. आता सध्या माझ्या जो माझा पार्टनर म्हणजे दोस्त जे तो गणेश असतो माझा, जो सगळं खाण्यापिण्याचं तो बघतो, तो एक साई म्हणून आहे नलवडे. आणि मग तसं कुस्तीमध्ये मग आता बाहेर आता बाळू पण गेल्या वर्षी जवळ होता, पण आता तो सध्या बाहेर दुसऱ्या तालमीत गेलेला आहे. आणि जे आमचे जे एक सर आहे म्हणजे मोठ्या भावासारखेच आहे मला, जे राजेश पुंडे सर आहे, त्यांचं बी मला वेळोवेळी मार्गदर्शन भेटतं.
कशी झाली तुमची मैत्री, म्हणजे कुस्तीच्या रिलेटेड तालमीतच झाली की?
हो, तालमीतच आल्यावर मैत्री झाली. आणि त्यानुसार मैत्री म्हणजे मैत्री म्हणण्यापेक्षा म्हणजे आम्ही एक लहान मोठ्या भावासारखे आम्ही सगळेजण हसून खेळून राहतो, मिळून मिसळून राहतो आणि करमून जातो त्यांच्यामुळे मला.
तो पण खूप अर्थात खुश होईल आता बघून तुम्ही त्याच्याबद्दल एवढं छान.
हो.
आणि एक उत्तम प्रशिक्षक खूप महत्त्वाचा असतो कुस्तीपटूंसाठी, तर प्रशिक्षकांबद्दल काय सांगाल आणि प्रशिक्षक का म्हणजे महत्त्वाचं असतात एवढे एखाद्या प्रवासात?
आता प्रशिक्षणाशिवाय आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, आता म्हणजे शिक्षणामध्ये जसं आपल्याला शिक्षक पण महत्त्वाचे आहेत, तसं म्हणजे खेळामध्ये पण प्रशिक्षण आपल्याला महत्त्वाचे आहे. आता आमचे गुरुवर्य असते ना, अर्जुन पुरस्कार विजेते काकासाहेब पवार आहे, त्यांचे गुरु रणधीर सिंग पोंगाल आहेत, जे की इंडियाचे चीफ कोच होते. आणि त्या आपले काकासाहेबांचे जे छोटे बंधू आहेत ते गोविंद तात्या पवार, आत्ता शिवछत्रपती पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. आत्ता शिवछत्रपती क्रीडा उत्कृष्ट मार्गदर्शक पुरस्कार आता त्यांना भेटलेला आहे. आणि त्यानंतर त्यांचे जे आपले पुतणे आहेत, जे छत्रपती विजेते, शिवछत्रपती पुरस्कार विजेते शरद पवार असतील, यांचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटलं आणि कुठं चुकतंय आपलं, काय कमी पडतंय आपण, त्यानुसार ते आम्हाला सांगत गेले आणि आम्ही ते रोज फॉलो करत गेलो.
तुम्ही बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये पण सांगितलंय की मी एकदा मैदानात गेलो की अटॅक करतो, तर त्याविषयी <laughs> आम्हाला थोडंसं सांगा.
आता कुस्ती माझी म्हणजे काय अटॅकिंगची कुस्ती, त्याच्यामुळे मला असं होतं की कधी मी जाऊन कुस्ती खेळताना कधी अटॅक मारतोय, ही धडपड असते माझी आणि त्यानुसार मी खेळत असतो.
आणि जेव्हा एखादी स्पर्धेमध्ये हार पत्करावी लागते तर त्याच्याशी कसं डील करता मग तेव्हा तुम्ही?
आता हा खेळ आहे, दोन पायाची भिंत आहे. एक पहिलवान म्हणजे एक खेळाडू हरणार तर असतो आणि एक तर जिंकणार असतो, त्यामुळं कधी हारल्याने खचून जायचं नसतं आणि पराभवाने कसं कधी हुरळून जायचं नसतं. हा खेळ आहे, खेळ हा खेळाप्रमाणे खेळत राहिलं पाहिजे, एवढंच माझं ध्येय असतं.
आत्ता सध्या गावाकडचं काय मिस करताय? आणि आता या कुस्ती क्षेत्रातल्या सगळ्याच मला वाटते कुस्तीपटूंना खूप सॅक्रिफाईस कराव्या लागतात गोष्टी, जे की सामान्य लोकांसारखं जास्त जगता येत नाही, खूप एन्जॉय लाईफ नसते. तर मग काय काय गोष्टी असतात की त्या सॅक्रिफाईस कराव्या लागतात डेली लाईफमध्ये?
आता कमीत कमी गावापासून मी एक 14-15 वर्ष मी लांबच राहिलेलो आहे. म्हणजे कधी असं कार्यक्रमाला काय मला जाता नाही आलं, कधी काय नाही काय नाही. गेलो तर सकाळी गेलो तर घरून नाही, परत लगेच संध्याकाळी येतो, जास्त दिवस राहत नाही. जरा थोडी घराची पण अडचण होती, घरात जागा नव्हती आणि त्यात आता एवढी बक्षिसांची हे झालेली आहे, त्यामुळे घरात बसायला पण जागा नाही.
बापरे.
आता सध्या जरा घर बांधायचं काम चालू आहे, ते आता एवढ्या 5-6 महिने 4-5 महिन्यात पूर्ण होईल. त्यामुळं मी घरी पण जात नव्हतो की घरी झोपायला अडचण व्हायची. पण आता ते परमेश्वराच्या कृपेने सर्व चांगलं आहे आणि परमेश्वराने म्हणजे मला जेवढं पाहिजे नव्हतं त्या लायकीपेक्षा मला जास्त दिले, याचा मला अभिमान.
क्या बात आहे. आणि फॅन्स तर खूपच आहेत त्यांचे, रसिक मायबाप प्रेक्षकांचे तर खूपच हात आहे.
हां, त्यांचे जर आशीर्वाद प्रेम माझ्या सदैव पाठीशी राहिलो, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो. त्यांचे असेच आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी असू द्या, हीच मी या कास्टद्वारे त्यांना विनंती करतो.
<laughs> क्या बात आहे. आखाड्यावरचे शिवराज आणि बाहेरच्या जगातले शिवराज यामध्ये काय फरक आहे?
नाही काय नाही, माझं हसून खेळून असतो मी सगळ्यांसंग हसून खेळून. मी आता महाराष्ट्र केसरी झालोय, अधिकारी झालोय, मला काय याचा गर्व काहीच नाही. माझ्यापाशी जो मुलगा आला तो जसा मी आधी वागत होतो, जो आधी लहानपणीचा शिवराज होतो तोच आत्ता पण आहे. फक्त काही जणांना काय वाटतं की असं जरा मोठा झाला त्याच्यामुळे जरा थोडं काही काही जण बोलायला मला भीतात, पण तसं नाही. जेव्हा माझ्या संग ओळख होती ना तेव्हा त्यांना कळतं की बाबा शिवराज काय आहे ते.
पण सगळेच कुस्तीपटू मला वाटतं दिसताना एकदम आक्रमक आणि या ह्यानी तुम्ही मैदानात उतरत असता. मला वाटतं आक्रमक हे किंवा राग येणं हे तर कुस्तीसाठी खेळताना मला वाटतं आक्रमकदृष्ट्या ती खेळली जाते कुस्ती. तर मला म्हणायचे त्यानंतर जेव्हा परत बाहेर तुम्ही खूप निर्मळ आणि शांत असता तर ती प्रेरणा कुठून मिळते की?
प्रेरणा म्हणजे आपल्याला फक्त आता खेळायला गेल्यावर तिथंच आपल्याला दाखवायचं असतंय की आपला राग जे काय असेल ते आपण जितकी किती दिवस आपण कष्ट केलेत बाबा, आपल्याला खेळ ती फायनल कुस्ती आपली तिथं असते.
बरोबर.
बाहेर येऊन काय सर्वसाधारण आपण जे आहे ते हसून खेळून जे असते गप्पा गोष्टी असतात मुलांसंग, आपलं परत कुस्तीमध्ये काय चुकलं काय हे झालं त्या सर्व म्हणजे गोष्टी आम्ही एकत्र मिळून त्या अनुभवत असतो. आणि आता एवढी तालमीची आवड झालेली 14-15 वर्षापासून की म्हणजे आता तिकडे घरी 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 राहण्यापेक्षा की असं वाटतं तालमीतच मुलांसोबत राहू.
तुम्ही किती वर्ष झाले आता, किती वर्ष झाले तालमीत आहात?
आता कमीत कमी मला 14-15 वर्ष आले तालमीत.
महेंद्र आणि तुमच्या मैत्रीविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
आता महेंद्र लॉकडाऊनच्या नंतर तालमीत आला होता, त्याआधी तो दुसरीकडे आटपाडीला तालमीत होता. त्यावेळेस मग महेंद्राची मग माझी आमची एवढ्या 4-5 वर्षातच ओळख झालेली आहे चांगली. तो बी एक चांगला पैलवान आहे, मोठा पैलवान आहे तो पण, अतिशय नम्र पैलवान आहे तो.
एखादा तुमच्या दोघांचा अविस्मरणीय क्षण, मला वाटतं एकत्र तुम्ही एक स्पर्धा जिंकली होती दोघांनी.
आता त्याची माझी 2-3-4 वेळा कुस्ती झालेली आहे दोघांची पण, आणि कोथरूडच्या फायनलला झालेली आहे महाराष्ट्र केसरीच्या, त्यानंतर सिनियर नॅशनलच्या ट्रायलला दोनदा झालेली आहे कुस्ती, आणि एक सोन्याच्या गदेला कुस्ती झालेली होती.
मला वाटतं तालमीमध्ये एकदा दोघांच्या एक साथ गदा आल्या होत्या तालमीमध्ये, मी तो पाहिला होता आम्ही व्हिडिओ.
हा, तो महाराष्ट्र केसरीचा, कोथरूडच्या महाराष्ट्र केसरीचा.
हां, तर तो मला वाटतं तुमच्यासाठी खूप दोघांसाठी आणि तालमीतल्या काका पवार
हां, खूप, कारण आम्ही दोन्ही पण काका पवारांचे शिष्य फायनलला आलो होतो महाराष्ट्र केसरीसाठी, त्यामुळं आमच्या तालमीचा तो एक अभिमान होता.
शिष्य होत. तुम्हाला कुणाशी जास्त आव्हानात्मक वाटतं कुस्ती खेळणं? कुठला कुस्तीपटू आहे ज्याच्याशी खेळणं आव्हानात्मक वाटतं?
काय ना, प्रत्येक आता कुस्तीमध्ये म्हणजे काय असतं माहिती आहे का, प्रत्येक खेळाडू हा मेहनत करून आलेला असतो, त्यामुळे कोणाला कमी लेखायचं नसतं. ही दोन पायाची भिंत आहे, कुस्तीमध्ये काय पण डाव झाला तर काय पण होऊ शकतं.
त्याच्यामुळं कधी कोणाला कमी लेखायचं नाही की हा मोठा तो मोठा, ज्याचे कष्ट जास्त त्याला त्या ठिकाणी फळ भेटणारच.
आता इथून पुढं तुमचे काय प्लॅन्स आहेत म्हणजे कुस्तीशी रिलेटेड? आता
आता अजून तयारी आता चालू केलेली आहे आता परत, आता बघूया पुढं नेक्स्ट काय चालतं ते.
जेव्हा गोल्ड मेडल मिळवलं होतं तुम्ही सिनियर नॅशनलमध्ये, तर तेव्हा काय भावना होत्या?
भावना आता लॉकडाऊनचा त्या वेळेस काल चालू होता 2021चा, आणि लॉकडाऊन नंतर ना सिनियर नॅशनल झालं होतं पहिल्यांदा, त्याच्यामुळं लॉकडाऊनचा काळ खडतर होता आणि बरेच दिवस गावाकडं मी राहिलेलो होतो लॉकडाऊनमुळं.
लॉकडाऊनमध्ये होतं ते तेव्हा? अच्छा.
त्यानंतर तालमीत आलो, प्रॅक्टिस झाली होती आणि ज्या टायमिंगला मी ते मेडल घेतले तर ते 55 वर्षानंतर जे की आपले गणपत हिंदकेसरी गणपत आंधळकर असतील, दीनानाथ सिंग असतील, त्यांच्यानंतर नाही महाराष्ट्राला 55 वर्षानंतर मी हेवी वजन गटात सिनियर नॅशनलला गोल्ड मिळवून दिलं होतं.
आणि आत्ता तुमचं ऑलिम्पिकचं
हां, आता ऑलिम्पिकच्या तयारीचं आहे चालू आहे डोक्यात.
कधी असतात म्हणजे आता त्या जेव्हा आता?
आता 2024चं आता पॅरिसचं हे आपलं झालेलं आहे आता, त्यानंतर 2028चं आहे.
मला वाटतं आत्ता तुम्ही 2 दिवसापूर्वीच अजून एक स्पर्धा जिंकली आहे कुस्तीची.
आता कुस्तीचे आखाडे चालू आहे, आता यात्रेचा सीजन चालू आहे, ते आता नारायणगावला होती, त्यामुळे आता कुस्त्यांचा सीजन चालू आहे आता.
ती कुठे होती स्पर्धा?
कुस्त्यांचं ते दिल्लीच्या मल्लाबरोबर होती ती.
तिथे कुणासोबत झाली होती तुमची आणि कुस्ती मग? मला वाटतं की प्रत्येक तालमीमध्ये एक मारुतीची मूर्ती असतेच आणि अर्थात ती शक्तीची देवता आहे, पण मला वाटते तुमचं एक काहीतरी खास नातं आहे मारुती आणि बजरंगबली यांच्याशी, कारण मी जो तुमचा तो छोटा जो आहे त्याने अख्खी हनुमान चालीसा म्हणली होती, मी व्हिडिओ पाहिला होता. तर काय म्हणजे
म्हणजे घरी आता आता आपलं आराध्य दैवत आहे बजरंगबलीचे, कुस्तीचं आराध्य दैवत आहे बजरंगबलीचे.
खास नातं काय आहे ते?
प्रत्येक पैलवान हा बजरंगबलीची पूजा करत असतो, त्यामुळं बजरंगबलीला खूप मानलं जातं या पैलवानकी क्षेत्रामध्ये. आणि घरात आता वातावरण म्हणजे असं आई पूजा करत असते, त्याच्यामुळं ती हनुमान चालीसा म्हणत असते. तर तो वीर लहान असल्यापासून आईपाशी बसायचा पूजा करताना, तर त्याची ती हनुमान चालीसा पाठ झाली, ते आता कशी झाली ते देवालाच माहिती आहे.
हां, म्हणजे त्यांनी पण आता तो तेच म्हणते छोटा शिवराज तयार होतोय घरामध्ये असं म्हणायला हरकत नाहीये.
हां, हो,
तुम्ही आज इथे आलात आणि मनमोकळेपणाने आमच्याशी संवाद साधलात, दिलखुलासपणे गप्पा मारल्यात, त्यासाठी खरंच खूप खूप thank you. तुमचा अमूल्य वेळ तुम्ही आम्हाला दिलात आणि AGCच्या संपूर्ण टीमकडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.